जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून. त्यागमूर्ती माता रमाई यांची 126वी जयंती उत्सव.
गुलाबी शरारा.
दुःख हे कधी कुणाला कळणार? माता रमाई सारखा संसार या जगात कुणी करू नाही शकणार. आज माता रमाई यांची 126वी जयंती, त्यानिमित्तानं देऊळगाव तालुक्यात आंबेडकर नगरवासियांनी इथे खूप मोठ्या चांगल्या प्रमाणात माता रमाई यांची जयंती यांचा आज जन्मदिवस साजरा केलेला आहे आणि आज माता रमाईच्याच भगिनी आज इथे उपस्थित आहेत. आपण जाणून घेऊया माता रमाईबद्दल त्यांच्या प्रतिक्रिया.
माता रमाई जर झाल्या नसत्या तर बाबासाहेब घडले नसते. बाबासाहेबांना रमाईने फार मदत केलेली आहे.
126वी जयंती आहे. आज आमच्या येथील आंबेडकर नगरमधील सर्व महिलांनी पैसे जमा करून आज हा कार्यक्रम केलेला आहे. रमाबाई नसती तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडलेच नसते. म्हणूनच म्हणतात रमाबाई हे भीमराव आंबेडकर दीपक आणि रमाई आंबेडकर ज्योत. म्हणून म्हणतात, गरिबी जरी त्या संसारात नसती असती, भीमराव दीप आणि रमाई उज्ज्वल ज्योत नसती.
चार चार लेकरं गमावले, अपत्य गमावले, पण बाबासाहेबाला साथ दिली.